नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला पिठाचा वापर न करता चटपटीत असा नाश्ता दाखवणार आहे. म्हणजे इथे आपण गव्हाचं, तांदळाचं, रवा वगैरे काहीही वापरणार नाही आहोत. आपण हा नाश्ता जो बनवणार आहोत तो आपल्या घरच्याच साहित्यामध्ये आणि अत्यंत चविष्ट असा नाश्ता आहे. तर त्यासाठी इथे मी 2 बटाटे घेतलेले आहेत आणि एक कांदा घेतलेला आहे. तर आज जो आपण नाश्ता बनवणार आहोत, आपण जो हा नाश्ता बनवणार आहोत तो 2 बटाटे आणि एक कांद्याचा बनवणार आहोत. तर आता बटाट्याची आपल्याला साल जी आहे ती काढून घ्यायची आहे. तर इथे बटाटा कापून घेतला आणि कांदासुद्धा कापून घेतलेला आहे. त्यानंतर लसूणच्या 7-8 पाकळ्या, एक मिरची घेतलेली आहे, मी तिखटवाली मिरची घेतली. हे सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरला एकदम बारीक अशी प्युरी तयार करून घ्यायची आहे. तर आता मिक्सरला बारीक वाटून घेतले, प्युरी एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा फक्त बेसन घ्यायचं आहे. बेसन चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आता त्याच्यामध्ये. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला चांगलं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये गाजर घालून घ्यायचं आहे. तर इथे मी गाजर किसून घेतलं आहे आणि काकडी घेतलेली आहे बारीक कापून, हे घालून घ्यायचं आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये सिमला मिरची वगैरे सुद्धा घेऊ शकता अजून. तर आता हे सर्व घातल्यानंतर आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी पिझ्झा मिक्स म्हणजे जे आपलं सीझनिंग असतं ना ते घालून घेतलं आहे, त्याने खूप छान टेस्ट येते. ऑप्शनल आहे, हवं असेल तर घालू शकतो, नाही तर चाट मसाला घातला तरीसुद्धा चालेल. चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. इथे तवा तापत ठेवला आहे, तव्याला किंचित असं तेल लावून घ्यायचं आहे, ब्रशने लावून घ्यायचं, म्हणजे जास्त तेलाची सुद्धा आपल्याला इथे गरज नाही. आणि इथे मस्त छोटे छोटे असे आपल्याला पोळे त्याचे घालून घ्यायचे आहेत. तर इथे बघा गॅस स्लो करून घ्यायचा घालताना आणि मस्त असे चमच्याने पसरवत घालून घ्यायचे. जर चमच्याने नाही जमले तर हाताने सुद्धा घालू शकतो. तर अशा पद्धतीने मी सर्व आपले जे आहे पोळे ते घालून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला वरून किंचित असं तेल घालून घ्यायचं आहे. जास्त तेलाचा आपण इथे वापर केलेलाच नाही, अगदी कमी तेलामध्ये, म्हणजे नुसतं 1-2 चमच्यामध्येच हे आपला नाश्ता आपण बनवणार आहोत. तर आता झाकण ठेवून आपल्याला स्लो गॅसवरती त्याला वाफवून घ्यायचं आहे. तर इथे 1.5 मिनटं मी वाफवून घेतलेलं आहे. आता आपण पलटी करून घेऊयात. दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असं खरपूस शेकवून घ्यायचं आहे. तर बघा मस्तपैकी असं छान असं खरपूस शेकलेलं आहे. तर आता आपण पुन्हा त्याच्यावरती थोडंसं तेल टाकूयात. तेल घातल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला त्याच्यावरती आता झाकण ठेवून द्यायचं आहे. म्हणजे आपल्या दोन्ही बाजूनी त्यांना छान असं मस्त रंग येईपर्यंत शेकवायचं आहे. जसं आपण वरून रंग आणले तसं दुसऱ्या बाजूने सुद्धा त्याला शेकवून घ्यायचं आहे. तर इथे आता आपण चेक करून बघूयात परत, तर आपला नाश्ता तयार आहे का. तर बघा मस्त असा आपला नाश्ता तयार झालेला आहे. मस्त असं दोन्ही बाजूनी चांगलं खरपूस शेकलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपला सगळा नाश्ता बनवून घ्यायचा आहे. तर आता हे सुद्धा आपण काढून घेऊयात. त्यानंतर ह्याच पद्धतीने मी दुसरे सुद्धा आपले जे पोळे आहेत ते सुद्धा घालून घेतलेत.
तर हा आपला अत्यंत चविष्ट असा नाश्ता होतो. कांदा आणि बटाट्याचा खूप टेस्टी लागतो. तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. चटणीसोबत सॉसबरोबरसुद्धा खूप छान लागतो किंवा तुम्ही जरी नुसता खाल्ला ना तरीसुद्धा खूप छान लागतो, एकदम टेस्टी आहे. म्हणजे कधी आपल्याला काही वेगळं खावंसं वाटतं तर रोज तेच कांदा पोहे उपमा खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही हा कांदा आणि बटाट्याचा नाश्ता बनवून खाऊ शकता. झटपट होतो, जास्त वेळसुद्धा लागत नाही. जर आपल्याला हवे असतील तर आपण मोठे मोठेसुद्धा बनवू शकतो. तर इथे बघा मस्त असा आपला नाश्ता तयार आहे. खायलासुद्धा खूप छान लागतो, एकदम मऊ लुसलुशीत आहे. मुलं वगैरे सुद्धा आवडीने खातात. मुलांना टिफिनमध्ये सुद्धा आपण हा बनवून देऊ शकतो. म्हणजे काही वेगळं असं मुलांनासुद्धा फार आवडतं. सॉसबरोबर मुलं तर आवडीने खातील. तर तुम्ही अशा पद्धतीने आपला हा कांदा आणि बटाट्याचा नाश्ता करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर तुम्हाला आजचा आपला हा नाश्त्याचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.